शोभाताईंना त्यांच्या पतीच्या निधनानंतर त्यांच्या मुलाने आणि सुनेने खूप त्रास द्यायला सुरुवात केली. त्यांची सून तर त्यांना जेवणही कधी वेळेत देत नव्हती. शोभाताई दररोज मंदिरात मिळणाऱ्या प्रसादावर आपले जीवन कसेबसे जगत होत्या. एक दिवस त्यांच्या सुनेने त्यांच्यावर चोरीचा खोटा आरोप करून त्यांना पोलिसात देण्याची धमकी दिली आणि त्यांना घर सोडून जाण्यासाठी भाग पाडले. शोभाताई मुलाचे आणि सुनेचे घर सोडून कायमच्या निघून गेल्या. परंतु अचानक 5 वर्षांनी त्यांनी जेव्हा त्यांच्या आईला एका आलिशान गाडीतून तिच्या 2 बॉडीगार्डसोबत उतरताना पाहिले तेव्हा त्या दोघांची पायाखालची जमीनच सरकली. त्यांचा मुलगा अजय आणि सून माया जेव्हा एका कारच्या शोरूममध्ये गेले होते तेव्हा तिथला एक कर्मचारी त्यांना म्हणाला, बघा सर, मी तुम्हाला आधीही सांगितले आहे की तुम्ही या गाडीला हात लावू नका, ती विकली गेली आहे. एक मॅडम खूप लांबून स्पेशल ही कार घेण्यासाठी आल्या आहेत. जर त्यांच्या गाडीला जराही स्क्रॅच पडला तर त्या आमचे हे शोरूम बंद पाडतील. त्या कधीही इथे पोहोचत असतील. तुम्ही प्लीज या कारपासून दूर व्हा. तेव्हा त्यांचा मुलगा अजय रागातच म्हणाला, तुम्ही लोक असे कसे करू शकता? मला माझ्या बायकोच्या वाढदिवसाला ही कार गिफ्ट द्यायची होती. तेव्हा तिथला एक कर्मचारी त्याला म्हणाला, सॉरी सर, तुम्ही 1 महिना आधी ही कार पाहून गेला होता. त्यानंतर तुमचा काहीच रिप्लाय आला नाही. आता आम्ही तुमच्या उत्तराची वाट पाहत बसू शकत तर नाही ना? एवढे बोलून त्याने अजय आणि मायाला त्या गाडीपासून लांब केले. मायाला तिच्या आवडीची गाडी न मिळाल्यामुळे ती अजयकडे रागाने पाहू लागली. अजय तिच्याकडे पाहत म्हणाला, माया, तुला माहिती आहे का आपली परिस्थिती काय सुरू आहे आणि वर रोज तुझी काही ना काही डिमांड असते. कदाचित तुला माहिती नसेल, पण मी ही कार घेण्यासाठी किती लोकांकडून उधार पैसे घेतले आहेत. पण मायाला त्याबद्दल काही घेणे देणे नव्हते. तिला तर तिच्या वाढदिवसाला हीच कार पाहिजे होती. दोघांमध्ये खूप बाचाबाची सुरू झाली. तेवढ्यात 2 लोकांसोबत एक 55 वर्षाची महिला डोळ्यावर गॉगल, महागडी सिल्क साडी नेसून शोरूममध्ये पोचली. शोरूमच्या मालकांनी तिला पाहताच बसायला खुर्ची दिली आणि म्हणाला, काय घेणार मॅडम, चहा, कॉफी की थंडा? त्या महिलेने कॉफी सांगितली. तितक्यात शोरूमचा कर्मचारी धावतच एक कॉफी घेऊन आला.
संपूर्ण फॉर्मॅलिटी पूर्ण झाल्यानंतर मालकाने त्याची गाडी रेडी असल्याचे सांगितले. शोभाताई कारजवळ पोहोचताच अजय आणि मायाची शुद्धच हरपली. त्यांच्या आश्चर्याचा ठिकाणाच राहिला नाही. ते समोर भूत बघितल्यासारखे शोभाताईंकडे पाहू लागले. त्यांना स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. शोभाताईंनी त्यांच्याकडे पाहत 50 लाखाचा चेक शोरूमच्या मालकाला देत म्हणाल्या, ही कार आज संध्याकाळपर्यंत माझ्या ऑफिसला पोहोचली पाहिजे. तेव्हा ते म्हणाले, हो नक्की मॅडम, तुम्ही काळजी करू नका. आम्ही पूर्ण सुरक्षित तुमची कार तुमच्या ऑफिसला नेऊन पोहोचवतो. एवढं बोलून त्यांनी शोभाताईंच्या गाडीचा दरवाजा उघडला आणि शोभाताई त्यांच्या दोन बॉडीगार्ड सोबत कारमध्ये बसून निघून गेल्या. शोभाताईंनी त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे नजर वर करून पाहिले देखील नाही. ते दोघेही त्यांच्या जाणाऱ्या गाडीकडे डोळे विस्फारून बघत होते. तेव्हा अजय तिथल्या कर्मचाऱ्याला विचारू लागला की, भाऊ, ही आता आलेली बाई कोण होती? तुम्ही ओळखता का त्यांना? अजयने अनोळखी असल्यासारखे विचारले. तो कर्मचारी म्हणाला, काय साहेब, तुम्ही यांना नाही ओळखलत? त्यांना या शहरात नाही तर आजूबाजूच्या शहरातील लोकही चांगलेच ओळखतात. मायाला अजूनही तिच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. तिला स्वप्न पाहत असल्याचा भास होत होता. काही वर्षापूर्वी भिकाऱ्यासारखी राहणारी ही बाई आज या स्टेजला कशी पोहोचली? ती अजयकडे बघत म्हणत होती की असं कसं होऊ शकतं? आणि अजयलाही हाच प्रश्न पडला होता. त्यालाही काही सुचत नव्हते. तर तिकडे शोभाताई त्यांच्या ऑफिसला येऊन पोचल्या होत्या. त्यांच्या खुर्चीवर बसून त्या समोर ठेवलेल्या फोटोकडे एकटक पाहत होत्या. जे दुःख त्यांनी आजपर्यंत सोसले होते ते आज पुन्हा त्यांच्या डोळ्यासमोर जसेच्या तसे आले होते. आज त्यांचा भूतकाळ पुन्हा त्यांच्या डोळ्यासमोर येऊन उभा राहिला. त्यांना आठवायला सुरुवात झाली की त्यांचा मुलगा अजय सकाळी सकाळी आईला म्हणायचा, अगं आई, तू सकाळी लवकर उठून आंघोळ करून तयार राहत जा. बघ तुझ्या शरीरातून किती खराब वास येत आहे आणि तुझी ही साडी बघ, तुझा संपूर्ण अवतार बघ, काय करून ठेवला आहेस. माझ्या ह्या एवढ्या आलिशान घरात सतत लोकांची ये जा असते. जर त्यांची तुझ्यावर नजर गेली तर किती घाण वाटेल त्यांना तुझ्याकडे पाहून. तुला काय सर्वांसमोर माझा अपमान करायचा आहे का? सर्वजण तुला पाहून बोलतील, हा काय अवतार घेऊन बसली आहे तुझी आई. तुला नीटनेटके आणि स्वच्छ राहता येत नाही का गं आई? किती वेळा सांगून झाले तरी पुन्हा तुझे तेच चालू आहे.
एकतर उन्हामुळे आधीच हालत खराब आहे आणि त्यात हा खराब वास. जा आणि आधी आंघोळ कर, मग इथे बस. अजय खूप रागात त्याच्या आईला हे सर्व ऐकवत होता. त्याची आई शोभाताई पाणवलेल्या डोळ्यांनी म्हणाली, बाळा, तुला माहिती नाही का, मी सकाळी आंघोळ करून देवाची पूजा करून मगच इथे बसते. परंतु अजय बाळा, माझ्या रूममधला फॅन बिघडला आहे आणि आता गरमी एवढी आहे की मला प्रचंड घाम येतो आणि त्या घामामुळेच माझ्या कपड्यांचा खराब वास येतो. मी तरी काय करणार बाळा? मी किती दिवस झाले सुनबाईला सांगितले आहे की तू दुरुस्त करून घे आणि मला आंघोळीसाठी एक चांगला साबण आणून दे, पण या घरात माझे कोणीच ऐकत नाही. असे म्हणत शोभाताई रडू लागल्या. त्यावर अजय लगेच म्हणाला, आई, तू सकाळी सकाळी तुझ्या सुनेची तक्रार करतेस, तुला लाज नाही वाटत का? अगं, तिला संपूर्ण घराची जबाबदारी उचलावी लागते. ती तुझी इतकी काळजी घेते आणि तू तिच्याबद्दल तक्रार करतेस. तितक्यात माया आली आणि म्हणू लागली, काय झालं आई, तुम्ही का सकाळी सकाळी त्यांच्याकडे रडगाणे गाता? यांना नोकरीच्या समस्या आणि घरच्या जबाबदाऱ्यांमुळे त्यांना किती त्रास सहन करावा लागतो हे तुम्हाला माहिती तरी आहे का? तुम्ही तर आई आहात ना, तुम्हाला तुमच्या मुलाची अजिबात काळजी नाहीये. आणि काय म्हणत होता तुम्ही की पंखा दुरुस्त करून देत नाही आणि आंघोळीला साबणही देत नाही. अहो ऐका, घरात नवीन साबण नव्हता म्हणून मी म्हणाले की तिथे जो साबण ठेवला आहे त्याने आंघोळ करा, पण नाही, तुमच्या आईला सुगंधी साबण हवा आहे. अहो, माझ्या जागी दुसरी सून असती तर कधीच घरातून हाकलून दिले असते यांना. मी आहे म्हणून या घरात टिकल्या आहेत आणि बघा त्या तुमच्याकडे माझी तक्रार करतायत. असे म्हणत माया रडण्याचे नाटक करू लागली. त्यावर अजय म्हणू लागला, रडवलं ना बिचारीला? काय प्रॉब्लेम आहे आई तुझा? तुला थोडं पण ॲडजस्ट करून घेता येत नाही का? त्यावर शोभाताई म्हणाल्या, अरे अजय बाळा, माया मला जो साबण लावायला सांगत होती त्या साबणाची मला ॲलर्जी आहे म्हणून मी तो साबण वापरला नाही आणि तिच्याकडून दुसरा साबण मागितला, परंतु तिने काहीही समजून न घेता मला नाही नाही ते बोलली. आता तू सांग मी काय करू? त्यावर माया लगेच म्हणाली, बघताय ना तुमच्या आईचा थाट, आणि पंखा दुरुस्त करायला इतके पैसे लागतील की त्या पैशात नवीन फॅन विकत येईल, म्हणून मी तो फॅन दुरुस्त करून घेतलाच नाही. आता तुम्ही सांगा किती खर्च आहे हा? त्यावर अजय म्हणाला, आईला काय पडली याची? आईच्या फक्त प्रत्येक डिमांड पूर्ण व्हायला हव्यात. आई, तुला जो साबण लावायचा असेल तो लाव, नाहीतर नको लावू. फक्त तुझ्या खोलीत बसून राहा, बाहेर बसायची काहीच गरज नाही. आणि माया, यावर्षी गरमी खूप वाढली आहे, मी एक नवीन AC order केला आहे, तो आपल्या खोलीत लावला जाईल. असे अजय म्हणाला आणि ऑफिसला निघून गेला. त्यावेळी सोबत त्यांना खूप वाईट वाटले. त्यांच्याकडे यांच्याकडे माझा एक फॅन दुरुस्त करण्यासाठी पैसे नाही आणि स्वतःच्या रूममध्ये AC लावताय. शेवटी शोभाताईंना मजबुरीने तो साबण वापरावा लागला. त्या करणार तरी काय होत्या? गरमीमुळे त्यांच्या शरीरातून खरंच वास येऊ लागला होता. त्या त्यांच्या खोलीत बसून त्यांचे जुने दिवस आठवू लागल्या आणि रडू लागल्या. त्यांनी त्यांच्या मुलाची प्रत्येक इच्छा पूर्ण केली. त्याला शिकून एवढं मोठं केलं. लग्नाआधीच त्याला या शहरात मोठं घर घेऊन दिलं आणि आज तोच मुलगा बायकोसोबत मिळून आपल्याच आईचा अपमान करतो. एक दिवस माया किचनमध्ये होती. शोभाताई त्यांच्या मुलाच्या खोलीबाहेरून चालल्या होत्या. तेव्हा त्यांनी बघितले की अजयला कडाडून थंडी भरली होती. म्हणून त्यांनी अजयच्या रूममध्ये जाऊन त्याचा AC बंद केला. थोड्याच वेळात अजय मोठ्याने ओरडला, माया, AC कोणी बंद केला माझ्या खोलीतला? माझ्या रूममधला AC दिवसरात्र चालू राहायला कोणाला काय प्रॉब्लेम आहे? असे म्हणत तो ओरडू लागला. त्यावर तिथे शोभाताई आल्या आणि म्हणाल्या, बाळा, AC मी बंद केला होता. मी तुझ्या रूमच्या बाहेरून जाताना पाहिले तेव्हा तू थंडीने गारठला होता म्हणून मी बंद केला. त्यावर अजय म्हणाला, आई, तुझ्यासारख्या भिकाऱ्यांसारखे आयुष्य जगत नाही आम्ही. 10 लोकांमध्ये एकच कूलर वापरायला आजही आठवतं मला. आजी आजोबांच्या घरात सगळे एकाच रूममध्ये झोपत होतो. माहीत नाही सगळ्यांना हवा कशी लागत होती. खूप कंजूस होते तुझ्या घरचे लोक आणि ती सवय तू माझ्या घरात लावू नकोस. एवढं बोलून अजय रागातच त्याच्या खोलीत निघून गेला. त्यावर माया लगेच बोलली, तुम्हाला कित्येकदा सांगितलं आहे की अशी कामे करत जाऊ नका म्हणून, पण तुम्हाला ओरडा खायची सवय झाली आहे आणि मला न विचारता माझ्या खोलीत जायची हिंमत कशी झाली तुमची? आता मला माझं काम करू द्या. मला 2-4 दिवसांसाठी माहेरी जायचं आहे. शोभाताई त्यांच्या नातवासोबत बोलत होत्या. बिट्टू बाळा, सुट्ट्यांमध्ये तुझ्या आजी आजोबांच्या घरी जाणार आहेस ना तू? तिथे तुला खूप मजा येत असेल ना? आजी तुला खूप छान छान पदार्थ बनवून खाऊ घालत असेल ना? त्यावर बिट्टू लगेच म्हणाला, नाही, आजी आजोबा मला गोड खाऊ देत नाहीत, दात खराब होतात ना म्हणून. शोभाताई त्यांच्या सुनेला हसत म्हणाल्या, सुनबाई, इथून काही चांगले पदार्थ बनवून घेऊन जा बिट्टूसाठी. त्यावर माया लगेच म्हणाली, माझे आईवडील बिट्टूला चांगल्याच गोष्टी शिकवतात, तुमच्यासारखे मुलांना बिघडून ठेवलेले नाही. आणि बिट्टू, तुला किती वेळा सांगितले आहे की आजीजवळ जात जाऊ नकोस, नाहीतर तुझ्याही शरीरातून दुर्गंधी येईल, समजलं? आता जा तुझ्या खोलीत. आणि हे घ्या सासूबाई तुमचे जेवण खाऊन.
झाल्यावर गुपचूप तुमच्या खोलीत जायचं. ताटात डाळ भात आणि लोणचं पाहून शोभाताई म्हणाल्या, सुनबाई, सकाळी भात आणि तोही थंड आहे. कालचा उरलेला भात आहे का हा माया? त्यावर माया म्हणाली, का तुम्ही सकाळी भात खाऊ शकत नाही का? काल रात्री बिट्टूने भात खाल्ला नाही, त्याने पिझ्झा खाल्ला होता, म्हणून हा रात्री उरलेला भात आहे. तुम्ही खाऊन घ्या, नाहीतर दुपारपर्यंत तोही खराब होईल. उगाच का अन्न वाया घालवायचे? हे घरात आणण्यासाठी तुमचा मुलगा दिवसरात्र मेहनत करतो. शोभाताई यांनी विचार केला, वाद घालून काहीच उपयोग नाही, कारण त्यांचं या घरात कोणी ऐकून घेत नव्हतं. सुनबाईसोबत मुलगाही त्यांची इज्जत आणि काळजी करायला विसरला होता. त्यांनी कसा तरी तो रात्रीचा भात खाल्ला आणि खोलीत जाऊ लागल्या. तेवढ्यात फोनची रिंग वाजली. मायाने फोन उचलला तर तिची नणंद रोशनी म्हणाली, कशा आहात वहिनी? आणि आई कशी आहे? माया वाकडे तिकडे तोंड करत म्हणाली, माझे हाल तर विचारू नका आणि तुमच्या आईची तर मजाच मजा आहे. तुम्ही सांगा, तुम्ही मजेत आहात ना? माया तिच्या नंदेला हसत म्हणाली, कधीतरी तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा आणि आईला सोबत घेऊन जा काही दिवस. आम्हालाही सुखाचा श्वास घेऊ द्या जरा. मायाचे बोलणे ऐकून रोशनी म्हणाली, हो वहिनी, मी माझी जबाबदारी विसरलेली नाही, पण आईच माझ्याकडे येऊन राहत नाही. ती म्हणते त्या घरात बाबांच्या आठवणी आहेत. पण तुम्ही काळजी करू नका, मी परवा तिथे येत आहे तेव्हा तुम्हाला थोडासा आराम मिळेल. माझ्या भावाला हे सांगा. हे ऐकताच मायाने जोरात फोन ठेवला आणि म्हणू लागली, एक काय कमी होती, आणखी दुसरी येत आहे माझ्या डोक्यावर बसायला. तेव्हा शोभाताई यांनी विचारले, कोणाचा फोन होता सुनबाई? आणखी कोणाचा असणार, तुमच्या लाडक्या मुलीचा होता. परवा येत आहे इथे राहून काय जबाबदारी पार पाडणार आहे देव जाणे. उलट आमचाच खर्च वाढवणार. माया बडबड करत नवऱ्याला सांगायला गेली. मुलगी येणार आहे हे ऐकून शोभाताई यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. ते आता 2 दिवस कधी जातात याची वाट पाहू लागल्या. 2 दिवसांनी माया शोभाताईंच्या अंगावर साडी फेकत म्हणाली, आज चांगली आंघोळ करून ही साडी नेसून तयार व्हा. तेव्हा शोभाताई म्हणाल्या, सुनबाई, ही साडी कोणाची आहे? तू तर अशी साडी नेसत नाही ना? माया म्हणाली, माझ्या आईची आहे ही साडी. तिच्याकडे अशा भरपूर साड्या पडलेल्या आहेत. मी तुमच्याकरता तिच्याकडून मागवली आहे. तुमच्या अंगावर सतत घाणेरड्या साड्या असतात. त्यावर शोभाताई म्हणाल्या, सुनबाई, माझा मुलगा एवढंही कमवत नाही का की मला एखादी नवीन साडी घेऊन देईन? आता मी तुझ्या आईच्या वापरलेल्या साड्या नेसू का? माया खूप रागातच म्हणाली, वा, या वयात नेसायला म्हातारीला नवीन साड्या पाहिजेत. गुपचूप ही साडी नेसायची, नाहीतर या घरातून निघून जायचं, समजलं? आली मोठी नवीन साडी नेसायला. तेव्हा बिचाऱ्या शोभाताई त्यांच्या नशिबाला कोसत होत्या की आणखी काय काय बघायचं बाकी आहे रे देवा, का असे दिवस दाखवले मला माझ्याच मुलाने. 2 तासांनी रोशनी माहेरी आली. मायाने तिच्यासमोर चहा आणि बिस्किटे ठेवले.
शोभाताईंची नजर बिस्किटांवर होती आणि ते पाहून रोशनीला खूप वाईट वाटले. तिने प्रेमाने बिस्किट आईकडे सरकवले. तेव्हा शोभाताई म्हणाल्या, नको बाळा, तू थकून आली आहेस, तू खा, मी दिवसभर खात राहते. त्यावर रोशनी म्हणाली, हो आई, ते दिसत आहे तुझ्या तब्येतीवरून. असे म्हणत तिने जबरदस्तीने आईला बिस्किटे खाऊ घातली. आई अशी बिस्किटे खात होती जणू काही किती वर्षानंतर तिने बिस्किटे चाखली होती. काही वेळाने रोशनी आई आणि वहिनीशी बोलत असताना तिचा भाचा तिच्या पर्समधून काहीतरी काढत होता. रोशनीने त्याला बघितले आणि त्याला समजावून सांगितले की पुन्हा असे कधी वागू नको बाळा, नाहीतर मी तुझ्या आईवडिलांना सांगेन. दुसऱ्या दिवशी सकाळी माया आणि अजय विनाकारण नुसती चिडचिड करत होते. अजय बोलत होता, माया, मला माझा रुमाल सापडत नाही. घरात राहणे आता कठीण झाले आहे. त्यावर घरात इतके लोक पाहिल्यावर मला काहीच सुचत नाही. रुमाल घेऊन माया खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, हे घ्या, उशाखाली होता. अजय म्हणाला, माझा नाश्ता तयार आहे का? माया म्हणाली, हो तयार आहे. बिट्टूलाही बोलवा, तोही नाश्ता करून घेईल. मायाने सगळ्यांना नाश्ता दिला आणि बोलली, बिट्टू सँडविच खाऊन घे, नाहीतर शाळेत जायला उशीर होईल. तेवढ्यात रोशनी आली आणि मायाला म्हणाली, वहिनी तुम्ही बिट्टूला नाश्ता भरवा, तोपर्यंत मी त्याची बॅग पॅक करून घेते. एवढं बोलून ती बिट्टूची बॅग पॅक करू लागली. तेव्हा तिची नजर काही पैशांवर पडली. ती ते पैसे काढत म्हणाली, बिट्टू तू पुन्हा पैसे घेतलेस? काल मी तुला समजावून सांगितलं होतं ना की ही चांगली गोष्ट नाही. त्यावर बिट्टू रागात म्हणाला, तुमची हिंमत कशी झाली माझी बॅग चेक करायची? मला नाही नाश्ता करायचा. तो आवाज ऐकून माया किचनमधून आली आणि म्हणाली, काय झालं बाळा, तू रागात का आहेस? त्यावर बिट्टू म्हणाला, बघ ना आई, कालही त्यांनी मला रागवलं होतं आणि आज यांनी माझ्या बॅगेतून पैसे काढून घेतले. माया रागातच म्हणाली, रोशनी, लाज नाही वाटत मुलांचे पैसे घेताना? माझ्या मुलाने असं काय केलं होतं जे तुम्ही काल त्याच्यावर रागवलात? हे सगळं तुम्ही तुमच्या घरात करत जा, आमच्या घरात हे सर्व चालत नाही. द्या ते पैसे इकडे. रोशनी म्हणाली, नाही वहिनी, अजिबात मिळणार नाही. हा लहान आहे पण आपल्या घरातील हे संस्कार नाही. तुम्हाला माहिती आहे मी काल कोणत्या गोष्टीवरून याला रागवले होते? तुमच्या लाडक्या बिट्टूने काल माझ्या पर्समधून पैसे काढले होते. विचारा त्याला, आता चोरी करायचंही शिकला आहे तो. तुम्ही जितका हट्ट त्याचा पूर्ण करणार तितकाच तो हट्टी होत जाईल. त्यावर शोभाताई म्हणाल्या, रोशनी तू त्याला ओरडून बरोबरच केले आहे. तू अजून एवढा लहान आहे आणि लहानपणी त्याला अशी सवय लागली तर मोठे झाल्यावर तो काय काय करेल. त्यावर रोशनी म्हणाली, वहिनी, याच्या जागेवर जर माझा मुलगा असता तर त्यालाही मी अशीच ओरडले असते आणि त्याला चांगलीच शिक्षा दिली असती, जेणेकरून तो पुन्हा कधीच असे वागणार नाही.
त्यावर माया लगेच म्हणाली, माझ्या मुलाला हात लावायची हिंमत आहे का कोणामध्ये? लगेच रोशनी म्हणाली, वहिनी तुम्ही असे बोलताय जणू बिट्टू आमचा कोणीच लागत नाही. अहो आज जर तुम्ही त्याला थांबवले नाही तर उद्या तो कोणतीही मोठी चूक करेल कोणास ठाऊक. त्यावर माया म्हणाली, बघा येऊन 2 दिवस झाले नाही तेवढ्यात आमच्या मुलाला चोर बनवले. कशी बाई आहे ही? अहो तुम्हीच बघा आता तुमच्या बहिणीला. अजय म्हणाला, रोशनी तू इथे आईला भेटायला आली होतीस ना? झालं भेटून तुझं? आता जाऊन तुझ्या घरची जबाबदारी सांभाळ. आम्हाला आमच्या परिस्थितीवर सोड. रोशनी म्हणाली, दादा मी आजवर तेच करत आले आहे. तुम्ही तुमच्या म्हाताऱ्या आईला सांभाळू शकत नाही तर मुलाला काय सांभाळणार? दादा जर तुम्ही लोक त्याच्यासमोर असं बोलला तर विचार करा, तुमचा मुलगा उद्या काय शिकेल? तुम्ही त्याला कोणत्याही चुकीच्या गोष्टीमध्ये अडवत नाही. त्याच्यासमोर तुम्ही तुमच्या आई आणि बहिणीचा आदर करत नाही. तुम्हाला काय वाटतं, तो मोठा झाला तर तुमचा आदर करेल? अजिबात करणार नाही. अजयने रागाने बिट्टूला कानाखाली मारली आणि म्हणाला, जा शाळेत, मी तुझ्याशी नंतर बोलेन. बिट्टू रडत रडत निघून गेला. माया रोशनीला कटू शब्दात म्हणू लागली की रडवलं माझ्या मुलाला तुम्ही लोकांनी. काय मिळालं तुम्हाला असं करून? आत्ताच्या आत्ता चालते व्हा इथून. आणि एवढीच आईची आठवण येत असेल तर या म्हातारीला सुद्धा सोबत घेऊन जा. आम्ही आता तिला या घरात ठेवणार नाही. रोशनी म्हणाली, तुमचं घर वहिनी तुम्हाला आठवत नसेल पण 11 वर्षापूर्वी जेव्हा गावातील जमीन आणि घर विकण्याचा प्रसंग आला तेव्हा तुम्ही दोघांनी मला असे सांगितले होते, रोशनी तू सही कर, हे एका मुलीचे कर्तव्यच आहे, ते तू पार पाड, असे सांगून गोड बोलून तुम्ही माझी सही घेतली होती. आणि शहरातील हे घर जे वडिलांनी आईसाठी मोठ्या कष्टाने बांधले आहे त्यात तुम्ही लोक आईची पूर्ण काळजी घ्याल असे वचनही दिले होते. परंतु इथे तर आईची कोणत्या प्रकारे काळजी घेतलीच जात नाही हे मला स्पष्ट दिसत आहे. त्यावर अजय म्हणाला, रोशनी तुला नक्की काय बोलायचे आहे? त्यावर रोशनी म्हणाले, दादा काही बोलायला उरले आहे का आता? मी लालची नाही, पण तुम्ही लोकांनी आईचा मान ठेवला नाही. आणि वहिनी तुम्ही मला आईसोबत घेऊन जायला सांगत आहात. माया पटकन म्हणाली, हो घेऊन जा त्यांना इथून. रोशनी म्हणाली, ठीक आहे, मी आईला माझ्याबरोबर घेऊन जाते, पण तुम्ही असं करा, 11 वर्षापूर्वी जमीन आणि घर विकून तुम्हाला जी काही रक्कम मिळाली होती ती सर्व आईच्या नावावर जमा करा. आणि हे घर तर आईचे आहे, तिची इच्छा असेल तर ती कामाला बाई ठेवून इथे राहू शकते. त्यावर अजय आश्चर्यचकित होऊन म्हणाला, तुला काय म्हणायचे आहे की मी ते सर्व पैसे आईच्या नावावर करू? रोशनी तुला काय वेडबीड लागले आहे का? तोंडाला येईल ती बडबड करू लागली आहेस तू. आणि आई एवढ्या मोठ्या घरात एकटी कशी राहील? तुला काही समजतं की नाही?
त्यावर रोशनी हसतच म्हणाली, दादा, आता सकाळी तूच ओरडू ओरडू म्हणत होतास की किती लहान घर आहे हे, इथे येणाऱ्या लोकांमुळे तुझा श्वास गुदमरतोय आणि आता तूच म्हणतोस की एवढं मोठं घर आहे. तुला नक्की म्हणायचं काय आहे ते आधी नीट ठरवून घे. त्यावर माया म्हणाली, ऐका ननंदबाई, जर तुम्ही इथे काही मिळवण्याच्या उद्देशाने आला असाल तर एक रुपयाही तुम्हाला मिळणार नाही, हे नीट लक्षात ठेवा. आईला घेऊन जायला आल्या असाल तर आईला बिनधास्तपणे घेऊन जाऊ शकता. रोशनी उभी राहून म्हणाली, अरे वा वहिनी, माझी आई या घरातून का म्हणून जाईल? हे घर माझ्या आईचे आहे. तेव्हा अजय आईचा हात जोरात पकडत म्हणाला, तूच तुझ्या मुलीला सांगितले असणार की आम्ही तुझी काळजी घेत नाही, आम्ही तुला सोडले तर तुला कोणी विचारणारही नाही. रोशनीने तिच्या भावाचा हात धरला आणि म्हणाली की आईचा हात सोड, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. आणि शोभाताईंना म्हणाली, आई, यात फक्त दादाचा आणि वहिनीचा दोष नाही, सर्वात जास्त दोषी तूच आहेस. शोभाताई रडत म्हणाल्या, मी काय करू शकत होती बाळा? त्यावर रोशनी म्हणाली, आई, बाबा गेल्यानंतर तूच आम्हा सर्वांना सांभाळले, माझे लग्न केले आणि मला आठवते की माझ्या लग्नाच्या दिवशीच या लोकांनी मला कागदपत्रांवर सही करायला लावली होती, जेणेकरून लग्नानंतर मी बदलू नये. आता जर हेच लोक इतके बदलले आहे तर तू स्वतःला बदलू शकत नाही का? अगं आई, तूच मला शिकवलं होतं की आपल्या हक्कांसाठी लढायला हवं आणि आता तू स्वतःचे हे विसरले आहेस का? तुझी सून आणि मुलगा तर तुझा आदर करतच नाही, तुझा लहान नातूसुद्धा येता जाता तुझी सतत मस्करी करत असतो आणि तू गप्पच बसते का आई? तू का म्हणून स्वतःला यांच्यावर ओझं समजतेस? तू यांच्यावर अजिबात ओझं नाहीयेस. मुलीचे हे बोलणे ऐकून शोभाताई यांना थोडा धीर मिळाला होता. तेव्हाच माया रागाने अतिशय लालबुंद होऊन म्हणाली, तुझा आत्तापर्यंत आम्ही खूप आदर केला, आता बस झालं तुझं, आता निघ माझ्या घरातून. हे सगळं पाहून शोभाताईंना खूप राग आला आणि त्यांनी जोरात मायाच्या एक कानाखाली दिली आणि म्हणाली, माझ्या मुलीला असं बोलायची तुझी हिंमत कशी झाली? माया लांब जाऊन पडली. तेव्हा अजय समोर येऊन म्हणाला, 2 दिवसात मुलीने तुला असे काय खाऊ घातले की तुझी एवढी हिंमत वाढली? शोभाताई काय बोलणार त्याआधी रोशनीने तिच्या भावाच्या कानाखाली जोरात आवाज काढला आणि म्हणाली, नालायक, आईशी या भाषेत बोलताना तुला लाज नाही वाटत का? अरे, जो माणूस आपल्या आईची कदर करू शकत नाही तो या जगात कोणत्याही स्त्रीचा आदर करू शकत नाही.
अरे, जो माणूस आपल्या आईची कदर करू शकत नाही तो या जगात कोणत्याही स्त्रीचा आदर करू शकत नाही. आता मी तुला दाखवते मी काय काय करू शकते, थांब. रोशनीने लगेच पोलिसांना फोन केला आणि घडलेली सर्व परिस्थिती सांगितली. काही वेळातच आजूबाजूचे सगळे लोक जमा झाले. पोलीसही आले. शोभाताई यांच्याकडे पाहून कोणाला काही सांगायची गरज नव्हती. शोभाताई यांनी घडलेली घटना पोलिसांना सांगितली. त्यानंतर पोलिसांनी माया आणि अजयला अटक केली. विचारपूस केल्यानंतर दुसऱ्या दिवशी दोघे घरी आले. जेव्हा त्यांना समजले की त्यांची परिस्थिती आणि त्यांची इज्जत दोन्ही खराब झाल्या आहे, तेव्हा ते दोघे शोभाताईंची माफी मागू लागले. जेव्हा शोभाताई त्यांच्याकडे पाहू लागल्या तेव्हा रोशनी म्हणाली, आई, याआधी तू स्वतःचा निर्णय स्वतःच घेत होतीस आणि आजही तू घेऊ शकतेस. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव की स्वतःची इज्जत आधी स्वतःला करायला शिक, कारण जोपर्यंत तू स्वतःची इज्जत करणार नाहीस तोपर्यंत कोणीही तुझी इज्जत करणार नाही. तेव्हा शोभाताई आत्मविश्वासाने म्हणाल्या, मला तुम्हा दोघांशी काहीही संबंध ठेवायचा नाही. जे पैसे तुम्ही आधी घेतले होते ते मी तुमच्याकडून कसेही घेईनच, पण आता तुम्हाला काहीही मिळणार नाही. तुम्ही 2 दिवसात हे घर खाली करा आणि तुम्हाला जिथे जायचे असेल तिथे निघून जा. या घराच्या लालसेपोटी सून आणि मुलाने माझी इज्जत केली नाही. आता मलाही त्या घरात राहायचे नाही. हे घर विकून मी दुसरीकडे निघून जाईन आणि माझ्यासारख्या म्हाताऱ्या महिलांसोबत माझे उर्वरित आयुष्य सुखाने घालवीन. असे बोलून शोभाताई त्यांच्या मुलीसोबत खोलीत निघून गेल्या. 2 दिवसांनी माया आणि अजयला ते घर सोडावे लागले. रोशनी तिच्या आईला काही दिवस स्वतःच्या घरी घेऊन गेली आणि ब्रोकरला सांगून ते घर विकायला सांगितले. मुलीने आणि जावयाने शोभाताईंना त्यांच्या घरी राहण्यासाठी खूप आग्रह केला, परंतु त्या तिथे थांबल्या नाहीत. शोभाताईंची एक खूप जीवाभावाची मैत्रीण गावी एकटीच राहत होती, म्हणून त्या तिच्यासोबत राहू लागल्या. त्यांच्या मुलीने सर्व पैसे आईच्या अकाउंटला टाकले होते, जेणेकरून त्या जोपर्यंत हयात आहे त्यांना कोणत्याही गोष्टीची कमी पडू नये. गावी गेल्यानंतर शोभाताईंनी बघितली की त्यांची मैत्रीण मातीच्या छोट्या मूर्ती बनवून आपला उदरनिर्वाह करत होती. एके दिवशी शोभाताईंनी त्यांना विचारले, मी तुम्हाला मदत करू शकते का? तुम्ही मला तुमच्यासोबत या घरात राहायला जागा दिली, मी तुमच्यासाठी एवढे तर करू शकते ना? शोभाताई यांना लहानपणापासूनच या सर्व वस्तू बनवण्याची खूप आवड होती. नवरात्र असो की गणेश स्थापना, त्या सर्व पूर्ण परिसरासाठी मूर्ती बनवायच्या. शोभाताई आता नवनवीन प्रकारच्या मूर्ती बनवू लागल्या. त्यात रंग भरून त्या त्यामध्ये जीव ओतायच्या, जणू काही ती मूर्ती जिवंतच आहे. त्यांच्या मैत्रिणीच्या दुकानाची विक्री चांगली होऊ लागली. त्यांनी बनवलेल्या मूर्ती विकत घेण्यासाठी लांबून लांबून लोक येऊ लागले. हे बघून शोभाताई यांचा उत्साह आणखीच वाढला आणि इथूनच शोभाताई यांच्या आयुष्याची नवीन सुरुवात झाली. शोभाताई खूप मेहनत आणि काटकसर करू लागल्या. त्यामुळे शोभाताई यांना मोठमोठ्या ऑर्डर्स मिळू लागल्या.
शोभाताई आणि त्यांच्या मैत्रिणींनी त्यांच्या मेहनतीने एका छोट्या दुकानाचा एक कारखाना उभा केला. मंदिरातील मूर्तीपासून ते स्टेडियममधील खेळाडूंच्या पुतळ्यापर्यंत सर्व प्रकारच्या मूर्ती शोभाताई यांच्या कारखान्यात बनल्या जाऊ लागल्या. आत्तापर्यंत भिकाऱ्यासारखे आयुष्य जगणाऱ्या शोभाताई त्यांच्या गावातच नाही तर आजूबाजूच्या शहरातही प्रसिद्ध झाल्या होत्या. कालपर्यंत शोभाताई आपल्या मुलावर आणि सुनेवर अवलंबून होत्या आणि फक्त चांगले जेवण मिळवण्यासाठी धडपडत होत्या. परंतु त्यांनी आज 5 वर्षात इतके पैसे कमावले होते की त्या दररोज अनेक लोकांना खायला घालू शकत होत्या. तेवढ्यातच शोभाताई विचारातून बाहेर आल्या. आतापर्यंत त्यांची कार शोरूमच्या लोकांनी त्यांच्या ऑफिसच्या बाहेर उभी केली होती. त्या बाहेर पडताच त्यांनी पाहिले की त्यांचा मुलगा अजय आणि सून माया त्यांच्या कारचा पाठलाग करत त्यांच्या ऑफिसपर्यंत येऊन पोहोचले होते. आईचे ऑफिस पाहून दोघांचे डोळे विस्फारले. दोघांनी आईला पाहिले आणि रडतच आईच्या पायावर पडून म्हणाले, आई, आम्हाला माफ कर. आम्ही आमच्या देवी समान आईचा खूप अपमान केला आहे. देव आम्हाला नरकातही जागा देणार नाही. आई, तू घरातून निघाल्याबरोबर माझी नोकरी गेली. तू गेली आणि आमच्या घरातील सर्व लक्ष्मीच गेली. शोभाताईंनी त्यांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष दिले नाही. शोभाताई आपल्या निर्णयावर ठाम राहिल्या आणि त्यांनी ऑफिसच्या वॉचमॅनला सांगून दोघांनाही धक्के देऊन तिथून हाकलून लावले. दोघांनाही आपल्या वागण्यावर खूप पस्तावा होत होता. दोघे खाली मान घालून रडतच तिथून निघून गेले. शोभाताई यांनी त्यानंतर कधीच त्यांच्याकडे मागे वळून पाहिले नाही आणि आपल्या यशस्वी जीवनाकडे वाटचाल करत राहिल्या. तर मित्रांनो, जीवनात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. त्यामुळे स्वतःचे आयुष्य दुसऱ्यावर अवलंबून न ठेवता स्वतःच्या पायावर उभे राहायला शिका. जसे शोभाताई त्यांच्या म्हातारपणातही सुनेने आणि मुलाने सोडून दिल्यानंतरही खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि खूप मोठ्या व्यावसायिक म्हणून नावारूपाला आल्या. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.